महाबळेश्वर मंदिर आणि महाबळेश्वरमधील पंचगंगा मंदिर यासारख्या इतर लोकप्रिय तीर्थक्षेत्रांच्या विपरीत, कृष्णाबाई मंदिर हे एक वर्ष जुने मंदिर आहे, जे तुम्हाला आतून सकारात्मक वाटण्यासाठी शांत वातावरणासह पवित्र आणि दैवी भावनांचा अभिमान बाळगते. हे एक सुंदर वारसा स्थळ आहे जे लोकांना आश्चर्यकारक कृष्णा नदीचे दृश्य पाहण्यासाठी आणि त्यांच्या आरामात आसपासच्या ग्रामीण भागाचा आनंद घेण्यासाठी आमंत्रित करते. 1888 मध्ये बांधलेले कृष्णाबाई मंदिर भगवान शिवाला समर्पित आहे आणि त्यात भगवान कृष्णाची मूर्ती आहे. येथे तुम्हाला दगडी कोरीव छत आणि स्तंभ असलेले शिवलिंग देखील पाहायला मिळेल, ज्यामुळे त्याची एकूण वास्तुकला अद्वितीय आणि वेगळी दिसते. येथे एक गोमुख देखील आहे, जिथून पाणी एका टाकीत जाते जे नंतर कृष्णा नदीला मिळते. कृष्णाबाई मंदिराला पावसाळ्यात भेट देण्याचा प्रयत्न करा, म्हणजे जुलै ते ऑक्टोबर या कालावधीत आनंददायी अनुभव. महाबळेश्वर येथील कृष्णाबाई मंदिरात जाण्यासाठी कोणतेही प्रवेश शुल्क नाही. हे सर्व दिवस सकाळी 6 ते रात्री 8 पर्यंत आपल्या भक्तांचे स्वागत करते आणि शिफारस केलेला शोध वेळ 30 मिनिटे ते 1 तास आहे. कृष्णाबाई मंदिर महाबळेश्वरला कसे जायचे? महाबळेश्वरमधील कृष्णाबाई मंदिरात जाणे अगदी सोपे आहे. महाराष्ट्राच्या जवळपासच्या भागांना आणि भारतातील मेट्रो शहरांशी असलेल्या चांगल्या रस्त्यांमुळे सार्वजनिक आणि खाजगी बसमधून मंदिरापर्यंत सर्व वयोगटातील लोक प्रवेश करू शकतात. वैकल्पिकरित्या, तुमच्या सोयीनुसार तुमच्या इच्छित स्थानावर प्रवास करण्यासाठी महाबळेश्वरमधील शीर्ष कार भाड्याने देणाऱ्या कंपन्यांच्या सूचीमधून कॅब भाड्याने घेणे निवडा.